स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच पाच जूनला आपण पाहणार आहोत की जीवाला काल गाडीमध्ये पाहिलेलं स्वप्न हे सत्यात तर उतरणार नाही ना याची भीती वाटत असते. तो सगळ्यांना काही ना काहीतरी कारण काढून फार्म हाऊस बाहेर थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण काव्या त्याचे सगळे प्रयत्न हाणून पाडते. तर इकडे वसू आत्या मानिनीसोबत जीवा नंदिनी आणि पार्थ काव्या यांच्या नात्याबद्दल बोलत असते, पण मानिनी वसू आत्यांचा डाव तिच्यावरच उलटते. वसू आत्या, मी माझ्या मुलांच्या चांगल्याचाच विचार करते, तुम्ही सुद्धा रम्याच्या लग्नाचा विचार करा, मी तिच्यासाठी ना एक स्थळ आणलंय असं मानिनी म्हणताच वसू आत्या तिच्यावर चिडते. माझ्या मुलीच्या लग्नाची काळजी घ्यायला मी अजून समर्थ आहे असं रागाने म्हणत त्या तिथून निघून जातात. तर इकडे जीवाचे प्रयत्न सुरूच असतात, त्याला काहीही करून फार्म हाऊसवर आधी जायचं असतं. शेवटी इकडे पोहोचल्यावर तो धावत जातो. सगळेच घाबरतात कारण जीवा अचानक असा धावत का निघून गेला. तर इकडे मिथुन काका जीवाला पाहताच रागाने आतमध्ये खोलीत घेऊन जातात. तर इकडे घरी गुरुजी आलेले असतात. मानिनी त्यांना या चौघांच्या पत्रिका दाखवते. हे पाहताच गुरुजी म्हणतात की कठीण आहे, जीवाच्या मनात दुःखाचं काव्य आहे, ते बाहेर येईल तेव्हाच हे सगळं नीट होईल. आणि यानंतर गुरुजी म्हणतात की यात एक जण असा आहे जो या घराचे तुकडे करू शकतो आणि एकत्र देखील आणू शकतो, असं म्हणत गुरुजी काव्याबद्दलचे संकेत देतात. पुढचे काही दिवस जीवाला आगीपासून दूर राहायला सांग असं मानिनीला म्हणत गुरुजी तिकडून निघून जातात. गुरुजींनी दिलेले हे संकेत याचा विचार करत मानिनी खूप घाबरलेली असते. तर इकडे फार्म हाऊसवर आतमध्ये आल्यावर काव्या आणि जीवा शॉक होतात, कारण काव्याचे फोटोज वगैरे सगळे गायब असतात. मिथुन काका काहीच बोलत नसतात. या फार्म हाऊसवर शेवटचं कोण आलं होतं असं काव्या रागाने विचारते. यावर पार्थ म्हणतो की इकडे जीवाच येत असतो सारखा. यानंतर सगळे बाहेर गेल्यावर काव्या जीवाचा हात पकडून त्याला जाब विचारते की कुठे आहेत सगळे फोटो, मी दिलेले गिफ्ट्स कुठे ठेवलेस. यावर जीवा चिडून म्हणतो की मला यातलं काहीच माहीत नाहीये. तर आता आपण येणाऱ्या भागात पाहणार आहोत की काव्या जीवाला धमकी देते, तू आपल्या प्रेमाचे पुरावे नष्ट केलेस, आता मी सर्वांना याबद्दल ओरडून ओरडून सांगणार आहे. पण यावर जीवा देखील तिला चिडून म्हणतो की तू कितीही म्हण पण मी आपलं प्रेम कधीच स्वीकारणार नाही. तर इकडे गार्डनमध्ये सगळेजण असताना काव्या सर्वांना म्हणते की मला तुमच्यासोबत एक महत्त्वाचं बोलायचं आहे. काव्या असं बोलता जीवा शॉक होतो. त्यामुळे आता खरंच काव्या त्यांच्या नात्याबद्दल सांगणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.